लोकसभेतील मंजुरीनंतर वक्फ दुरुस्ती विधेयक राज्यसभेत सादर. केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरण रिजिजूंनी सादर केलं विधेयक. अमेरिकेनं लावलेल्या टॅरिफबाबत मोदी अर्थमंत्र्यांनी जनतेला माहिती द्यावी. उद्धव ठाकरेंचा मोदी सरकारवर हल्लाबोल. वक्फच्या जमिनीवर सरकारचा डोळा असल्याचा आरोप. एक मे पासून एक राज्य एक नोंदणी मोहीम सुरू होणार. राज्यातील कोणत्याही कार्यालयात जाऊन दस्त नोंदणी करता येणार. वेळेची बचत आणि अनावश्यक खर्च टाळण्यासाठी महसूल विभागाचा मोठा निर्णय. पुण्यात राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यावर गुन्हा दाखल. अल्पसंख्याक विभागाचा राज्य उपाध्यक्ष शंतनू कुकडेवर बलात्काराचा गुन्हा. एका सेलिब्रिटीची हत्या करण्यासाठी आलेल्या पाच जणांना अंधेरी इथनं अटक. आरोपी बिश्नोई गँगशी संबंधित असल्याची दाट शक्यता. राज्यात ठिकठिकाणी अवकाळीचा कहर. नाशिक, सिंधुदुर्ग आणि धुळ्यात अवकाळीचा तडाखा. पिकांचं मोठं नुकसान, शेतकरी हवालदिल.